नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन या ठिकाणी मी आलेला आहो. या ठिकाणी सावित्रीबाई फुले विद्यापीठ प्राध्यापक भरती दोन हजार चोवीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल एकशे अकरा पदं या ठिकाणी या भरतीमध्ये आहेत. किती आहेत? एकशे अकरा पदं या ठिकाणी ही जाहिरात आहे. तर या जाहिरातची संपूर्ण विषयनिहाय आणि संवर्गनिहाय जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यांचं फॉर्म दिनांक आणि इतर संपूर्ण जी माहिती आहे, पात्रता वगैरे सर्व माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की आजपासून संपूर्णतः शिक्षकांसाठी समर्पित आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओ काय शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी आपण जाहिरात बघूया. या ठिकाणी जाहिरातमध्ये सांगितल्याप्रमाणे पुणे विद्यापीठाची ही जाहिरात आहे, फॉर्मली युनिव्हर्सिटी ऑफ पुणे. तर याला जुन्या काळातलं पुणे विद्यापीठ म्हणतात. आता यांचं नाव नामकरण सावित्रीबाई फुले विद्यापीठ केलेलं आहे आणि त्यांचं त्या ठिकाणी सन्मान वाढवलेला आहे. तर या ठिकाणी appointment of the teaching post या ठिकाणी सांगितलेले आहे आणि ही जी जाहिरात आहे अकम appointment of the advertisement of नंतर थर्टी सिक्स डेटेड तीस बारा दोन हजार तीस for government sanction teaching positions in the various university departments in the Savitribai Phule Vidyapeeth Pune. Candidate should be also apply या ठिकाणी एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस एक दोन हजार चोवीस and last date of the submitting hard copy of the university office is बारा दोन दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी तुम्ही हार्ड कॉपी तुमची काय त्या ठिकाणी देऊ शकता. तर या ठिकाणी professor as per government regulations resolutions जो या ठिकाणी दिलेला आहे विश या ठिकाणी पूर्ण अकरा चार दोन हजार बावीस कॅटेगरी व्हेरिएशननुसार या ठिकाणी पूर्ण हे डिटेल्स दिलेले आहेत. याच्यानुसार ह्या ज्या जागा आहेत, टोटल पोस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत. एस सीसाठी टोटल पोस्ट आहेत तीन, त्यातलं जनरल दोन, एक वुमन आहे. एस टीसाठी दोन जागा आहेत, एक जनरल एक वुमन. डी टी ए एक जनरल एक woman. N T B zero आहे. एन टी सी दोन आहेत, एक जनरल एक वुमन. एन टी डी एक जनरल एक पोस्ट आहे फक्त जनरलसाठी, वुमनसाठी नाही आहे. एस बी सी झिरो आहे. ओ बी सी सात पोस्ट आहेत, त्यापैकी पाच आहेत जनरलसाठी, दोन वुमनसाठी आहेत आणि ई डब्ल्यू एस तीन पोस्ट आहेत, दोन जनरल एक वुमनसाठी. ओपनच्या तेरा पोस्ट आहेत, आठ जनरल, चार वुमन आणि एक आहे स्पोर्ट्स पर्सनसाठी या ठिकाणी एक आहे. टोटल बत्तीस जागा आहेत या ठिकाणी आणि जनरलसाठी आहेत एकवीस, वुमनसाठी आहेत दहा आणि स्पोर्ट्स पर्सनसाठी टोटल एक व्हॅकन्सी आहे. नंतर या ठिकाणी आहे कोणकोणत्या पदाचे आहेत बघा. अकॅडमिक लेवल फोर्टी या ठिकाणी professor as per U G C norms आहे. या ठिकाणी ब्लॉक ए ब्लॉक एच्या पोस्ट आहेत. पे मॅट्रिक्स सेवन पे आहे. Professor as per U G C academic level fourteen, entry pay जे आहे एक लाख चौवेचाळीस हजार दोनशे रुपये. तर या ठिकाणी अँथ्रोपॉलॉजी नावाची जी पोस्ट आहे, एक जागा आहे ती सोशिओ कल्चर अँथ्रोपॉलॉजी कोणत्या संदर्भात आहे? सोशल अँथ्रोपॉलॉजीमध्ये आहे. नंतर दुसरी जागा आहे या ठिकाणी बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजीची जागा आहे. याच्यामध्ये कोणीही M S C biotechnology, biochemistry, life science, preference will be given to the candidates with the specialization in fermentation technology, genetic engineering, molecular medicine आणि बायोकेमिस्ट्री. तर या शाखेतली व्यक्ती या ठिकाणी काय चालू शकते. नंतर दुसरं पोस्ट आहे केमिस्ट्री, ए वन आहे. केमिस्ट्रीच्या दोन जागा आहेत या ठिकाणी. M S C in chemistry, organic, inorganic, general analytics, physical biochemistry and medical drug chemistry. Preference will be given to the candidates having P H D and post doctorate experience on natural product chemistry. या ठिकाणी जर पी एच डी असेल तर त्यांना प्रिफरन्स या ठिकाणी काय दिला जाऊ शकतो. तसंच organolysis, polymer chemistry, supramolecular chemistry, synthetic organic chemistry, carbohydrates chemistry, bio organic chemistry, theoretical theoretical chemistry, computational chemistry, spectrochemistry, biochemistry, biosensor, solid state chemistry, material chemistry, coordination chemistry, nuclear and radiation chemistry, photochemistry, organism chemistry आणि polymer chemistry, bio inorganic chemistry, electrochemistry, biophysical chemistry, surface chemistry आणि मेन ग्रुप ऑफ केमिस्ट्री. तर मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर at the rate T E A C H E R Teacher Factory F A C T O R Y या टेलिग्राम चॅनलवर मी ही संपूर्ण जाहिरात टाकून देणार आहे किंवा at the rate double academy या टेलिग्राम चॅनलवर टाकून देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ही काय जाहिरात डाउनलोड करू शकता. नंतर एक पोस्ट आहे कम्युनिकेशन अँड जर्नालिझमसाठी. याच्यासाठी media manager, multimedia journalism, new trends in media and journalism ही या ठिकाणी तुमच्याकडे असली पाहिजे. नंतर आहे पुढची पोस्ट आहे media and communication studies. May communication and journalism इथे मीडिया कम्युनिकेशन, याच्यामध्ये any area of communication studies, media production and media theory आणि मेडो मेथोलॉजी तर या ठिकाणी सॉरी मेथोडॉलॉजी याचं या ठिकाणी चालेल. नंतर आहे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्ससाठी एक पोस्ट आहे ज्याच्यामध्ये M A economics with experience in teaching in the economics, international trade, public finance, micro economics या कुठल्याहीपैकी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. नंतर एज्युकेशनची एक पोस्ट आहे ज्याच्यामध्ये master degree Master degree in any discipline with M Ed, P H D education with the specialization in teacher education, inclusive education, environment education आणि स्कूल एज्युकेशन, तसंच e learning and I T C एज्युकेशनपैकी या ठिकाणी कोणती डिग्री असली तरी चालते. तर या ठिकाणी मित्रांनो, डबल अकॅडमीतर्फे एम एस सेट परीक्षा दोन हजार चोवीस तुमच्या जवळचं जर कोणी असतील नातलग तर त्यांच्यासाठी पेपर वन आणि पेपर टूची आपली ऑनलाईन बॅच सुरू होत आहे. या बॅचमध्ये लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेडच्या स्वरूपामध्ये असतील. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ते लेक्चर काय करू शकता, बघू शकता. त्यामध्ये पेपर वनचं पूर्ण सोल्युशन, पेपर टूचं संपूर्ण या ठिकाणी असणार आहे. तर तुमचं कोणी जवळचं असेल तर तुम्ही पेपर टू तुमचा कोणता प्रिफरन्स आहे ते कमेंट करायचे. तसंच तुमच्या जवळच्यापैकी टी ई टीची जर कोणी तयारी करत असाल तर टी ई टीची सुद्धा आपली बॅचेस सुरू होत आहेत. तर या ठिकाणी हे बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून बॅचेस जॉईन करू शकता. नंतर या ठिकाणी इंग्लिशसाठी एक जागा आहे. नंतर एन्व्हायरमेंट सायन्ससाठी या ठिकाणी एक जागा आहे. फॉरेन लँग्वेजेससाठी एक जागा आहे. जिओग्राफी जिओग्राफीसाठी एक जागा आहे. जिओलॉजीसाठी एक जागा आहे. हेल्थ सायन्स यांना एक जागा आहे. नंतर हिंदीसाठी एक जागा आहे. हिस्ट्रीसाठी एक जागा आहे. नंतर या ठिकाणी आहे interdisciplinary schools I C D S या ठिकाणी ह्युमन अँड सोशल सायन्ससाठी एक जागा आहे. तसंच या ठिकाणी इंटरडिसिप्लिनरी स्कूल यांच्यासाठी I D S सायन्ससाठी एक जागा आहे. नंतर आहे इन्स्ट्रुमेंटल सायन्ससाठी एक जागा या ठिकाणी आहे. नंतर आहे लॉसाठी एक जागा. नंतर आहे मराठी, मराठीसाठी सुद्धा या ठिकाणी एक जागा आहे मित्रांनो. या ठिकाणी सावित्रीबाई फुले विद्यापीठातली जागा आहे. नंतर आहे मायक्रोबायोलॉजी एक जागा. पॉली पाली अँड बुद्धिस्ट स्टडीसाठी या ठिकाणी एक जागा देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये बुद्धिस्ट लिटरेचर त्यांचा आवश्यक आहे. नंतर आहे फिलॉसॉफी एक जागा, फिलॉसॉफी एक जागा आहे. फिजिक्ससाठी एक दोन जागा आहेत, फिजिक्ससाठी दोन जागा आहेत. सायकोलॉजीसाठी एक जागा आहे. संस्कृत अँड प्राकृत लँग्वेजेससाठी एक जागा आहे. तसंच सोशिओलॉजीसाठी या ठिकाणी एक जागा देण्यात आलेली आहे. स्टॅटिस्टिक स्टॅटिस्टिक या विषयासाठी सुद्धा एक जागा दिलेली आहे. आणि झूलॉजी या झूलॉजी याच्यासाठी एक जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नंतर या ठिकाणी आहे ॲज पर गव्हर्नमेंट रेझोल्युशन दुसरे या ठिकाणी आहे. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर टोटल पोस्ट सॉरी ब्लॉक वनच्या बघितल्या या ठिकाणी एस सीसाठी तीन जागा आहेत, एस टीसाठी दोन जागा, डी टी ए दोन जागा, एन टी बी एक, एन टी सी एक, N T D zero, S B C एक आहे, ओ बी सी आठ, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन तीन अशा या ठिकाणी बत्तीस जागा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी स्पोर्ट्समध्ये फक्त या ठिकाणी ओपन स्पोर्ट्सला एक जागा देण्यात आलेली आहे आणि वुमन रिझर्वेशन एस सी एक आहे, एस टी एक, डी टी ए एक आणि नंतर ओ बी सी वुमन दोन, ई डब्ल्यू एस वुमन एक आणि ओपन वुमन तीन अशा टोटल वुमनसाठी नऊ जागा देण्यात आलेल्या आहेत. तर यांचा जो पेमेंट ब्लॉक बी आहे, पेमेंट मॅट्रिक्स सेवन पे आहे. अकॅडमिक लेवल यांची तेरा ए आहे, वरच्याची चौदा ए होती. या ठिकाणी एक लाख एकतीस हजार चारशे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या जागा आहेत बघा. लाईफलॉंग लर्निंग, अँड एक्सटेन्शन एक जागा आहे. ॲटमॉस्फिअर स्पेस सायन्स एक जागा आहे. बायोटेक्नॉलॉजी या ठिकाणी मात्र दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. नंतर आहे बॉटनीसाठी एक जागा, केमिस्ट्रीसाठी मागच्याच्या दोन होत्या, या तीन जागा आहेत. नंतर आहे डिफेन्स अँड स्टॅटिस्टिक स्टडी एक जागा आहे. इकॉनॉमिक्स एक जागा, इंग्लिशसाठी दोन जागा आहेत आणि फॉरेन लँग्वेजेस ज्याच्यामध्ये दोन जागा आहेत, वन इच. तर एक आहे जर्मन फॉरेन लँग्वेज, एक आहे फ्रेंचसाठी फॉरेन लँग्वेज. नंतर एक आहे जिओग्राफीसाठी एक जागा, हिस्ट्रीसाठी एक जागा, मॅथमॅटिक्ससाठी दोन जागा आहेत आणि मायक्रोबायोलॉजीसाठी एक जागा या ठिकाणी काय देण्यात आलेली आहे. नंतर आहे पाली आणि बुद्धिस्ट स्टडीजसाठी एक जागा, फिजिक्ससाठी या ठिकाणी चार जागा आहेत. किती आहेत? फिजिक्ससाठी चार जागा देण्यात आलेल्या आहेत. नंतर या ठिकाणी पुढचा आहे पॉलिटिकल सायन्स एक जागा. नंतर आहे सायकॉलॉजी, सायकॉलॉजीसाठी परत या ठिकाणी एक जागा आहे आणि सोशिओलॉजी एक जागा. नंतर आहे स्टॅटिस्टिक्ससाठी इथं दोन जागा आहेत, मागच्या ब्लॉकमध्ये एक होती. नंतर या ठिकाणी आहे woman and general study gender studies, woman and gender स्टडीजसाठी एक जागा आणि दोन जागा आहेत झुलॉजीसाठी. तर या ठिकाणी अशा प्रकारे हा ब्लॉक आहे. आता नंतर जो पुढचा ब्लॉक आहे ब्लॉक नंबर तीन, ज्याला आपण ब्लॉक सी आहे. ब्लॉक सीसाठी टोटल पोस्ट या ठिकाणी आहेत फोर्टी सेवन. किती आहेत? फोर्टी सेवन, ज्याच्यामध्ये एस सी एक जागा, एस टी चार, डी टी ए तीन, एन टी बी एक, एन टी सी दोन, N T D zero, S B C एक, ओ बी सी पंधरा, ई डब्ल्यू एस पाच, ओपन पंधरा, टोटल सत्तेचाळीस जागा आहेत. पैकी तीस जागा या ठिकाणी अनरिझर्व आणि पंधरा जागा फिमेल आणि दोन जागा कोणासाठी आहेत? स्पोर्ट्स पर्सनसाठी आहेत. तर या ठिकाणी हा जो ब्लॉक आहे यांचा ब्लॉकचा या ठिकाणी आहे C, pay matrix seven pay आहे. अकॅडमिक लेवल यांची मात्र टेन आहे आणि एंट्री पे आहे या ठिकाणी सत्तावन्न हजार सातशे. किती आहे? सत्तावन्न हजार सातशे एंट्री लेवल आहे. अँथ्रोपॉलॉजीसाठी एक जागा आहे. नंतर ॲटमॉस्फिअर स्पेस सायन्ससाठी एक जागा आहे. बॉटनीसाठी दोन जागा आहेत. General advantage study of Sanskrit, संस्कृतसाठी एक जागा आहे. Centre for perform performing arts एक जागा आहे. नंतर आहे केमिस्ट्रीसाठी मात्र या ठिकाणी सात जागा देण्यात आलेल्या आहेत. कम्युनिकल अँड जर्नलिझमसाठी एक जागा आहे. डिफेन्स अँड स्ट्रॅटर्जिक स्टडीसाठी एक जागा आहे. तसंच फॉरेन लँग्वेजेससाठी या ठिकाणी चार जागा आहेत, वन इच दिलेली आहे, ज्याच्यामध्ये फॉरेन लँग्वेजमध्ये जर्मन एक आहे, फ्रेंच एक, रशियन आणि स्पॅनिश. तर असे या ठिकाणी चार जागा आहेत. नंतर हिस्ट्रीसाठी एक जागा, लॉसाठी एक जागा, लायब्ररी आणि इन्फॉर्मेशन सायन्ससाठी दोन जागा, मराठीसाठी दोन जागा आणि मॅथमॅटिक्ससाठी एक जागा या ठिकाणी आहे. नंतर पाली आणि बुद्धिस्ट स्टडीसाठी एक, फिलॉसॉफीसाठी एक, फिजिक्ससाठी या ठिकाणी सात जागा देण्यात आलेल्या आहेत. चान्सेस भरपूर आहेत. नंतर पॉलिटिकल सायन्स एक जागा, सायकोलॉजी एक जागा, संस्कृत अँड प्राकृत संस्कृत अँड प्राकृत लँग्वेजसाठी एक जागा आहे, सोशिओलॉजी एक जागा आणि स्टॅटिस्टिक्ससाठी मात्र या ठिकाणी चार जागा वाढवण्यात आलेल्या आहेत. आणि झूलॉजीसाठी या ठिकाणी किती आहेत? चार जागा देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी ही जाहिरात आहे. आता या ठिकाणी प्रोफेसरांसाठी एलिजिबिलिटी काय आहे? तर या ठिकाणी Group A eligibility A or बीसाठी, ज्याच्यामध्ये an eminent scholar having P H D degree in the concerned allied talented event discipline and publish work of high quality, activity engage in research with the evidence of the published work with the minimum of ten research <clears throat> publication in the peer reviewed by U G C listed journals and total research score of one hundred twenty as per the criteria. म्हणजे या ठिकाणी कमीत कमी दहा रिसर्च पेपर त्यांचे असले पाहिजेत आणि एकशे वीसपेक्षा जास्त स्कोअर असला पाहिजे in appendix table number appendix two and table टूमध्ये. किंवा अजून या ठिकाणी a minimum of ten years of teaching experience in university college as assistant professor किंवा associate professor, professor and or research experience in equivalent level of the university किंवा national level institute with the evidence of having successfully. किंवा हे दोन जर नसतील तर या ठिकाणी किंवा an outstanding professional having P H D degree in the relevant allied applicant disciplines from the any academic institute non include in above industry include in a above industry who has made significant contribution to the knowledge in the concerned allied equivalent discipline supported by documentary evidence, provided he she has ten years experience. नंतर आहे असोसिएट प्रोफेसर, यांची आहे a good academic record with P H D degree in the concerned allied relevant disciplines. नंतर a master degree with at least fifty percent fifty five percent mark on equivalent grade in the point scale, whatever whatever grading system followed by, and a minimum eight year experience. किती? एट इयर एक्सपिरियन्स या ठिकाणी teaching and research in academic research position equivalent to that the assistant professor of university college accorded research institute industry with minimum of seven publication in the peer reviewed by U G C listed journal and total research score of seventy-five. या ठिकाणी as per the criteria given applied index two and table two. नंतर assistant professor A or B यांच्यासाठी जी पात्रता आहे मिनिमम डिग्री मास्टर डिग्री पंचावन्न percent or equivalent grade in point scale whatever wherever the grading system is followed in the concerned relevant allied subject for the Indian university. नंतर या ठिकाणी अशा प्रकारे त्यांना ही डिग्री पाहिजे. तसंच beside fulfilling above qualification, the candidate must have cleared national eligibility test. म्हणजे यांना एन ई टीची जी परीक्षा आहे ती यांची पास असली पाहिजे, conducted by the U G C or or the C S I R similar test accredited by the U G C like SET, or who are have been awarded P H D degree in accordance with the University Grants Commission U G C minimum standard and procedure for the award M Phil किंवा P H D degree.
Regulation दोन हजार नऊ दोन हजार सोळा and their amendments from the time to time, जे काही बदल असतील त्यानुसार नेट सेटच्या असायला पाहिजे. किंवा provides candidates registered for the P H D program prior July अकरा दोन हजार एकोणीस shall be governed by the provisions of the then existing ordinance, bylaws, regulation of the institution awarded degree, and such P H D candidate shall be exempted from the requirement of NET SET recruitment and appointment of the assistant professor or equivalent position in universities, colleges, institute, subject to the fulfillment of the following candidates. तर या ठिकाणी एक, the P H D degree of candidate has been awarded in regular mode only. The P H D thesis has been evaluated by the at least two external examiners and open P H D viva voce candidate has been conducted. The candidate has published कमीत कमी two research papers from his her P H D work, out of which at least one is referred journal, and the candidate has presented at least two papers based on his her P H D work in confidence conference, seminars, sponsor funded by, supported by the U G C, I S R, C S I R or any similar agency. तर या ठिकाणी नोट दिलेली, the fulfillment thesis conduction certificate by Registrar Dean Academic Affairs of the university concerned. NET SET shall also not required for the such master programs discipline for which NET SET is not conducted. However, P H D degree shall remain. तर अशा प्रकारे या ठिकाणी असलं पाहिजे. नंतर या ठिकाणी पी एच डी, तर अशा प्रकारे पूर्ण हे डिटेल्स दिलेलं आहे. सर्क्युलर तुम्ही वाचू शकता. हे जे सर्क्युलर आहे, मी पूर्ण आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे at the rate double O academy या ठिकाणी टाकून देणार आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही हे सर्क्युलर काय करू शकता, डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.